नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, घेवडे भात. तर इथं बघा, मी काळ्या घेवड्यातला भात बनवलेला आहे, त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण इथं सुरुवात करूया. तर इथं पहिल्यांदा मी घेवडे जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. हे बघा, काळे घेवडे असतात हे सोलून घेतलेले आहेत. आता याच्यासाठी साहित्य बघा, इथं मी 2 मोठे उभे चिरून घेतलेले आहेत कांदे, 5 ते 6 हिरवी मिरची, 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. याच्यानंतर मी शाही जिरं, लवंग, हिरवी वेलची, तमालपत्र आणि दालचिनी घेतलेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडंसं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून मी हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, इथं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यानंतर मी कुकर घेणार आहे. या कुकरमध्ये मी 3 पळी तेल घालणार आहे. झटपट रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटात होते. याच्यानंतर कुकरमध्ये पहिल्यांदा मी हा खडा गरम मसाला आहे तो पहिल्यांदा अर्धा मिनिटसाठी मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे. याच्यानंतर मी कांदा भाजायला घालणार आहे. कांदासुद्धा तेलामध्ये छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. झटपट रेसिपी आहे आणि कुकरमध्ये अवघ्या 10 मिनिटात ही रेसिपी होते, फक्त 3 शिट्टीमध्ये कुकरच्या. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. याच्यानंतर मी इथं हिरवी मिरची घालणार आहे. इथं मी 5 ते 6 हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता याच्यानंतर जे आपण ओलं वाटण वाटलं होतं ते वाटण याच्यामध्ये मी घालणार आहे. तर हे वाटणसुद्धा तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, भाजून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा या मसाल्यामध्ये चांगला असा परतून घेणार आहे मी. हे सगळं मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालणार आहे. गरम मसालासुद्धा आपल्याला इथं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता व्यवस्थित हा मसाला सगळा भाजला गेलेला आहे. आता याच्यानंतर घेवडे याच्यामध्ये मी घालणार आहे. तर हे सगळे घेवडे मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे घेवडेसुद्धा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. हे बघा, आता याच्यानंतर मी इथं 2 वाटी तांदूळ इथं मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी हा बासमती तांदूळ इथं वापरलेला आहे. आता हा तांदूळसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी अंदाजानुसार इथं मी पाणी घालणार आहे. तर पुन्हा एकदा मी मिक्स करून घेणार आहे. अजून थोडंसं पाणी घालते मी याच्यामध्ये. याच्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ घालते. त्याचबरोबर इथं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळं हा भात अजून चवीला खूप छान लागतो.
आता याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालते मी आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मिक्स करून झालं की थोडी उकळी येऊन द्यायची आहे आपल्या या घेवड्या भाताला. थोडीशी उकळी आली की मी झाकण लावणार आहे. हे बघा उकळी आलेली आहे. आता मी झाकण लावून याच्या मी मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा आपला घेवडे भात इथं खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये घेवडासुद्धा आपला व्यवस्थित इथं शिजलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. हे बघा आपला भातसुद्धा किती सुट्टा असा झालेला आहे. खूप छान लागतो घेवडे भात. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही सोबत तोंडी लावण्यासाठी इथं मी कांदा, टोमॅटो आणि सोबत लिंबू घेतलेला आहे. आवडीनुसार तुम्ही लोणचं, पापडसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की रेसिपी करून बघा. हे बघा आपला इथं घेवडे भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.